गव्हाचे पौष्टिक लाडू अगदी सोपे आहेत करायला, घरच्या साहित्यात होतात आणि खूप पौष्टिक आहेत. कसे करायचे चला बघूया. गव्हाचं पीठ समजा जर दोन वाटी असेल तर एक वाटी पिठी साखर लागणार. इथं मी पितळी कढई घेतलेली आहे, ती व्यवस्थित कलई केलेली आहे. गॅस एकदम सिमवर ठेवा. इथं मी दोन वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि हे पहिला कोरडं भाजायचं. काय होतं, जर समजा तूप तुम्ही सुरुवातीलाच घातलं तर ते तूप आणि ते पीठ एक गोळा होऊन बसतं आणि वरवरचं पीठ भाजलं जातं, आतलं कच्चंच राहतं. म्हणून पहिला कोरडं भाजून घ्यायचं आणि मग तूप ॲड करायचं. आता हे जे पीठ आहे हे भाजताना आपण एक लक्षात ठेवा, खूप हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, मीडियम किंवा सिम फ्लेमवरच ठेवायचं. ते पीठ आहे त्यामुळे लगेच कढईला लागतं आणि करपतं. जेव्हा ह्याला हलकासा गुलाबी रंग येईल तेव्हा समजायचं की आपलं पीठ छान भाजलं गेलंय आणि त्याला एक खमंग असा सुगंध, ॲरोमा सगळीकडे पसरतो. तुम्हाला लगेच कळेल की छान खमंग वास येतोय, तेव्हा समजायचं की आपलं पीठ बऱ्यापैकी छान भाजलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये अर्धा वाटीपेक्षा थोडं चढ असं मी छान घरगुती साजूक तूप घालते. हे बघा, असा जर पहिलाच आपण घातलं असतं ना तर हा असा गोळा तयार होतो आणि फक्त आतला वरचं वरचं पीठ भाजलं जातं आणि आतलं पीठ कच्चं राहतं. पण आता आपल्याला त्याचं टेन्शन नाही, कारण आपण ऑलरेडी हे मोकळं पीठ भाजून घेतलेलं आहे. छान कलर आलाय त्याचा, असा थोडासा हलका गुलाबी ब्राउनिश कलर आलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की ऑलरेडी आपल्या ह्या पिठाला तूप बाजूनी सुटायला लागलंय, म्हणजेच आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. हे असं अगदी पचपचीत पीठ व्हायला लागलं की समजायचं. आता हे पीठ जे आहे हे आपण परातीत काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये एक अर्धा वाटी तूप, आता ह्याच्यात थोडेसे काजू छान भाजून घेऊया, छान त्यामुळे टेस्ट येईल आपल्या लाडवाला. थोडे काळे मनुके, तुमच्याकडे बदाम, पिस्ता, खारीक पावडर वगैरे असेल तर ते सुद्धा घातलं तर चालेल. हे छान क्रिस्पी आपण फ्राय करून घ्यायचंय तुपामध्ये. काढूया, तूप घ्यायचं नाही. मी एक चमचाभर डिंक घेतलाय, तो छान आपण ह्याच्यामध्ये फुलवून घेऊया. क्रिस्पी अगदी मंद आचेवर ह्याला तळायचं आहे हा, कारण समजा जर तो तळला गेला नाही व्यवस्थित तर तो आपल्या दाताखाली येऊन दात तुटेल इतकं घट्ट असतो तो. म्हणून छान फुलवून घ्यायचं त्याला क्रिस्पी असं आणि मग आपण काढायचं. प्लस तुम्हाला ह्याच्यामध्ये घालायचं आहे सुंठ पावडर, ज्येष्ठ मध. जर तुमच्याकडे अश्वगंध पावडर सुद्धा असेल तर ती सुद्धा घातली तर खूप छान, खूप पौष्टिक होतात. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा ज्येष्ठ मध आहे ते सुद्धा आपण ह्याच्यात घालूया. थंडीच्या दिवसात हे औषधं खाल्लीच पाहिजे. नंतर वेलदोड्याची पूड आहे इथं, ती एक अर्धा चमचा. आपलं हे दोन वाटी गव्हाचं पीठ होतं ना, तर एक वाटी आपण साखरेची पावडर घालायची. आपण हे सगळं एक जीव करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता आपण लाडू बांधायला घेऊया. अगदी इझिली पटापट बांधले जातात हे लाडू. पौष्टिक असे gavhachya pithache ladoo रेडी आहेत. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार. आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खासियत फूड अँड कल्चर.